आवळ्याचं लोणचं करत आहे. आवळे पुसून राहिली आहे मी आता. आवळेचे मी फोडी करून घेतलेल्या आहे. बघा एकसारख्या माझ्या छान फोडी झाल्या. हा जो आवळा आहे आणि बी काढून घेतलं मी, परत याला मी किसून काढणार आहे. हे बघा अशा फोडी होत्या, काही नाही, हे अशा फोडी मी सरळ सरळ चाकूनी काढून घेतल्या आहेत. झालं, हे खराब आहेत, हे आवळे असे टाकायचे नाहीत, खराब आवळे आहेत. आणि याच्या पण मी हे काढून घेणार आहे परत, हे वाया घालवणार नाही आहे मी. हे किसून हे पण मी हे बारीक काढून घेणार आहे अशा बियांसारखं. बघा एवढ्या फोडी झाल्यात, अगदी एकसारख्या फोडी. आता मी हे जास्त असल्यामुळे या पातेल्यात घालते. केलेला पूर्ण दोन तीन तास मी पूर्ण यातल्यातलं मॉइश्चर निघू दिलं, पाणी सर्व याच्यातलं गेलं, कारण की पाणी जर अंश असेल पाण्याचा तर हे लोणचं जे एक वर्ष तरी टिकणार नाही. आणि यामध्ये मी मोहरी घेतली, लसूण पाकळी बारीक केली, हळद तिखट चवीप्रमाणे लसूणची पाकळी आणि बारीक जी मी मेथी केलेली होती मेथी टाकली आणि हळकुंड जे बारीक केलेलं होतं ते हळकुंड मी पाट्यावर वाटून ते सुद्धा याचा सुगंध खूप सुंदर येतो. साधी हळद घालण्यापेक्षा तळलेली हळद जर आपण भाजली आणि ते बारीक केली आणि ही मेथी, त्याच्यामुळे या लोणच्याचा सुगंध खूप सुंदर येतो, तो पण मी याच्यात घातला. आता हे संपूर्ण मिश्रण मी पूर्ण एकत्र एकजीव करणार आणि हे याच्यामध्ये मी मिसळणार आहे. तेलामध्ये मेथीचे दाणे थोडे आणि बडीशेप, त्यानंतर थोडा हिंग याची फोडणी देऊन ते थंड तेल मी व्हायला ठेवणार आणि थंड झाल्यानंतर तेलाचं मिश्रण पूर्ण यामध्ये मी टाकणार आहे. परत लसणाच्या पाकळ्या टाकत आहे, जिन्या जिऱ्याचा भुरका आणि धण्याचा भुरका पण घालत आहे. आणि ल याला तेलाला फल्ली तेल आहे याच्यामध्ये मी याची फोडणी दिलेली आहे. मोहरी, थोडा लसूण घातला आणि बडीशेप आणि जिरं आणि हिंगाची मी फोडणी दिलेली आहे याला. तर आता हे मी याच्यामध्ये पूर्णतः टाकते आहे. हिंगची फोडणी होती, लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या, मोहरी, बडीशेप आणि जिऱ्याची मी तेलाला शेंगदाणा तेलाला फोडणी दिली. थंड झालं तेल, थंड झाल्यानंतर मी याच्यामध्ये हे टाकलं. बघा कसं चटपटीत असं लोणचं, कच्च्या आवळ्याचं लोणचं आहे हे, कच्च्या आवळ्याचं लोणचं माझं तयार. ह्या बरणीमध्ये कोरडी बरणी आहे उन्हात वाळवलेली, यामध्ये मी भरून ठेवणार कच्च्या आवळ्याचं आणि खूप दिवस टिकणार. उकळलेल्या आवळ्याचं पण लोणचं करतात, पण कच्च्या आवळ्याचं, आणि आता आवळ्याचा सीझन आहे तर आपण पण आवळ्याचे जे काही आपल्याला पदार्थ असतात करायचे ते कराल. लाईक करा, सबस्क्राईब करा, कसं वाटलं मला कमेंट्स करा. बाय.